नमस्कार. हर हर महादेव. हर हर महादेव ही गर्जना छत्रपती शिवरायांच्या काळातली. शत्रूवर तुटून पडायचं असेल तर महादेवासारखाच रुद्राचा अवतार धारण करून प्रत्येक मावळा शत्रूवर तुटून पडावा यासाठीच वीरश्री संचारणारी ही घोषणा. महादेवाचं, रुद्राचं, शिवाचं नाव घेतलं की मग शत्रूवर तुटून पडायला अजूनच वीरश्री संचारते, यासाठी शिवरायांनी हर हर महादेव ही युद्ध गर्जना काढली. अशा युद्ध गर्जना अनेक ठिकाणी वेगवेगळ्या स्वरूपाच्या आहेत. भारतीय युद्धांमध्ये जय श्रीरामचे नारे, हर हर महादेवचे नारे, अहो एवढंच काय, अगदी प्रभू श्रीरामाचं सैन्य सुद्धा महादेवाचे नारे देऊनच युद्धात सहभागी होत होतं असं म्हणतात. एकूण काय तर रामकार्य करताना हर हर महादेव ही गर्जना द्यावी लागते, द्यावी लागतेच, कारण त्यातूनच वीरश्री संचारत असते. आपल्याकडं वेगवेगळ्या स्वरूपाच्या लष्करांच्या घोषणा सुद्धा अशाच स्वरूपाच्या आहेत. म्हणजे प्रत्येक बटालियन आपापल्या भागातली घोषणा देऊनच युद्धाला सुरुवात करतं. वंदे मातरम, भारत माता की जय, हर हर महादेव, रामचंद्र की जय, अशा घोषणा तुम्हाला भारतीय सैन्याच्या वेगवेगळ्या बटालियनमध्ये सुद्धा दिसतील. कारण या घोषणा आपल्या मनामध्ये एक ऊर्जा निर्माण करतात, देशभक्ती निर्माण करत असतात. श्रद्धा आणि विश्वास मनात असेल ना तर हे सगळं घडवता येतं. पण या काँग्रेसींच्या मनामध्ये या श्रद्धेवर आघात घालण्याचाच विचार येतो. विशेषतः हिंदू धर्माशी संबंधित श्रद्धा आली की मग मात्र यांचं पित्त अजूनच खवळतं. मग हिंदू धर्माशी संबंधित नावं दिली की यांना तमाशा वाटतो, राग येतो. त्या Praniti Shinde, त्यांचं पूर्ण नाव प्रणिती सुशीलकुमार शिंदे, या प्रणिती शिंदेचे वडील अक्षरशः घाबरत होते. म्हणजे काश्मीरमध्ये जाताना यांची फाटत होती म्हणे. मी नाही म्हणत आहे, ते म्हणतात, ऐका.
जब मैं होम मिनिस्टर था उसके पहले मैं उनके पास जाता था और एडवाइस भी मांगता था. तो उन्होंने मुझे एक ऐसा असली एडवाइस किया, सुशील बोले तू इधर उधर मत भटक, तू लाल चौक में जाके वहां भाषण कर, कुछ लोगों से मिल और दल लेक में घूमते चलो ऐसा.
और वो एडवाइस से मुझे बहुत कुछ पब्लिसिटी मिली और लोगों में एक ऐसा होम मिनिस्टर है कि जो बिना डर के वो जाता है, लेकिन मेरी फटती थी वो किसको बताऊं, लेकिन मेरी फटती थी वो किसको बताऊं, लेकिन मेरी फटती थी वो किसको बताऊं.
ज्यांच्या पित्याची काश्मीरमध्ये जाताना गृहमंत्री असताना फाटत होती, हा शब्दप्रयोग सुद्धा त्यांचाच आहे. त्या सुशील कुमार शिंदेच्या कन्या आपल्या सिंदूर मोहिमेला तमाशा म्हणतात, ते ऐका.
ऑपरेशन सिंदूर नाम सुनने में देशभक्ति का लगता है, लेकिन असल में ये सिर्फ मीडिया पर किया सरकार का एक तमाशा था, तमाशा था, तमाशा था. कोई नहीं बता रहा है कि इस ऑपरेशन में हासिल क्या हुआ, कितने आतंकी पकड़े गए, हमारे कितने फाइटर जेट्स गिराए गए, कौन जिम्मेदार है, कौन किसकी गलती है. इसका हिसाब देने का दायित्व इस सरकार का है.
एवढ्यावर यांचं पोट नाही भरत आहे. हिंदू नावं का दिली यावर यांचा आक्षेप आहे. काय, भारतीय लष्कराने 27 आणि 28 जुलै 2025 ला एक मोहीम सुरू केली, जी सर्चिंग, शोधणे, पकडणे, मारणे या प्रकारातली ही मोहीम होती. पहलगाम हल्ल्यानंतर कुठे कुठे लष्करी कारवाया चालू आहेत त्याबाबतची सततची मोहीम चालू आहे. एका मोहिमेला भारतीय लष्कराने महादेव हे नाव दिलं आणि महादेव हे नाव का दिलं याचा राग पृथ्वीराज चव्हाणांना आला. पृथ्वीराज चव्हाणांना पाकिस्ताननं शाहीन, बाबर, घौरी अशी आपल्या क्षेपणास्त्राला दिलेली नावं वाईट वाटत नाहीत, पण ब्राह्मोस, अग्नी, महादेव, सिंदूर अशी नावं दिली की वाईट वाटतं. हे धार्मिक नावं देण्याच्या पलीकडं काहीच करू शकत नाहीत असं पृथ्वीराज चव्हाणांना वाटतं. त्यांच्या तोंडून ऐका.
भी कहें, देखिए, ऑपरेशन के नाम तो धार्मिक आधार पर देने के सिवा उनको कुछ आता नहीं, क्योंकि उनको हर सरकार की जो काम जो भी सरकार करती है उसमें कोई रिलीजियस फंडामेंटलिज्म और हिंदुत्व मिलाना चाहती है. मैं नहीं समझता, मैंने कई सारे दुनिया के लड़ाइयों के बारे में पढ़ा है, मैं कोई इतिहासकार नहीं हूं, लेकिन कहीं भी दूसरे महायुद्ध के दौरान हो या कोई और, कभी भी किसी ने क्रिश्चियन धर्म का किया हो या इजरायली करे हो, मैं नहीं समझता. लेकिन हमारे यहाँ हर एक हिंदुत्व के कोई फिगर.
या अशा स्वरूपाच्या प्रवृत्तींना काय म्हणायचं?
का एवढा काँग्रेसवाल्यांच्या मध्ये हिंदू द्वेष भरलाय? खरं तर हे ऑपरेशन महादेव जम्मू आणि काश्मीर भागातल्या लिंडवास, दारा, हरवाना या भागामध्ये अतिरेक्यांशी झुंजताना शोधताना करायची कारवाई आहे. 3 लोक मारलीत ड्रोनच्या साह्याने, प्रत्यक्ष 3 लोक म्हणजे 3 दहशतवादी मारलीत. ड्रोन बाकी सगळ्या विषयाची मदत घेऊन अतिरेक्यांची तपासणी चालू आहे आणि याला ऑपरेशन महादेव असं नाव दिलं गेलं आहे. आता तुमचा महादेवावरही राग आला. रामावर होता, कृष्णावर होता, ते काल्पनिक होते, आता महादेवही असंच तमाशा काय म्हणताय? आणि तुमची कारवाई करायची वेळी तुमची फाटते काय? या सगळ्या गोष्टी ऐकल्या ना की यांचा हिंदूंच्या वरती किती राग आहे ते लक्षात येतं. आणि याला तगडं उत्तर दिलंय ते भारताच्या गृहमंत्र्यांनी म्हणजे अमित शहांनी. काय उत्तर दिलंय तुम्ही ऐका.
पृथ्वीराज चौहान साहब का इंटरव्यू आ गया, उन्होंने कहा ऑपरेशन का नाम धर्म के आधार पर रखने के अलावा इनको कुछ नहीं आता है। मान्यवर, कांग्रेस पार्टी बैठी नहीं है, उनको मालूम नहीं है हर हर महादेव सिर्फ धर्म का नारा नहीं है। शिवाजी महाराज ने जो मुगलों के खिलाफ लड़ाई लड़ी, स्वतंत्रता की लड़ाई लड़ी, और शिवाजी महाराज की सेना का युद्ध घोष था हर हर महादेव। और ये प्रतीक है, ये प्रतीक है हर प्रकार के भारत पर के हमले का, भारत की संप्रभुता पर हमले का।
अमित शहानी शिवरायांचाच संदर्भ देत यात बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि थेट पृथ्वीराज चव्हाणांना उत्तर सुद्धा दिलंय. खरं तर पृथ्वीराज बाबा एक अभ्यासू नेते आहेत, जबाबदार नेते आहेत, त्यांना याची पूर्ण कल्पना आहे की काँग्रेसचं जे काही नुकसान होतंय ते या प्रकारामुळेच होतंय, हिंदू दहशतवाद म्हणण्यामुळं होतंय, हिंदू धर्माला विरोध करण्यामुळं होतंय. काँग्रेसमध्ये जेव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणावर फूट पडते आणि लोक तिकडे जात आहेत तेव्हा खरं तर या दुरुस्ती करून आता हिंदुत्ववाद्यांना आकर्षित करण्याचं काम काँग्रेसला करता येऊ शकतं, पण करत नाहीये. यांच्या मनातला हिंदुद्वेष जोपर्यंत संपणार नाही तोपर्यंत काँग्रेस उभी राहणं अशक्य आहे. नमस्कार.